स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आली आहे गॅलरीमध्ये, कारण गॅलरीमध्ये माझे आहेत shells आणि ते shells पिशवीत ठेवलेले आहेत, म्हणून मी आज ते शेल्स या डब्यात ठेवणार आहे. चला तर मग पुढचा व्लॉग बघूया. आहे आणि इथे ना माझे shells आहेत, shells दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हा माझे shells आहेत. या पिशवीत एवढे सारे shells आहेत. खूप दिवस झाले या शेल्सला आणून. ह्याच्यामध्ये शंख वगैरे आहेत, मी तुम्हाला दाखवेलच. खूप सारे आहेत. या शेल्सला ना आता मी ना खाली ओतून घेते. हे बघा, एवढे सगळे shells निघाले आहेत आणि हे सगळे shells तर या डब्यात फिट नाही होणार. त्याच्यासाठी मी जेवढे shells बसतील तेवढे shells मी ह्याच्यात काढून घेणार आहे या डब्यात, आणि या डब्यात मी पाणी ओतून डेकोरेशनला ठेवून देईल शेल. आणि हा डेकोरेशन मी ह्याच्यासाठी करत आहे, घरात बसून बसून ते दगड तर काळे काळे होऊन जातील, खराब होतील, आणि त्याच्यापेक्षा या दगडांना पाण्यात ठेवलेलं बरं पडेल. त्याच्यासाठी मी ह्याला ना समुद्रासारखं ह्याच्यामध्ये या डब्यामध्ये बनवणार आहे, हे दगड वगैरे ठेवून. आणि हा डब्बा डेकोरेशन करणार आहे. हे बघा. आणि हा आहे माझा भाऊ, तुम्हाला दाखवते मी. हा मयंक आहे. हाय, हॅलो, नमस्कार बोल.
हाय, हॅलो, नमस्कार.
आता आम्ही इथे ना shells बसवून घेतो. हे बघा, असे थोडे थोडे फार असेच मी बसवून घेते. हा मला दगड द्यायला मदत करतोय. छोटे छोटे नको देऊस रे, थोडेसे मोठे फार दे.
मोठा.
आता बस, आता ह्याच्यावरती थांबा. आता ह्याच्यावरती हे शंख वगैरे आहेत, ते शंख मी डेकोरेशन करून घेते. आणि जेव्हा माझं सगळं डेकोरेशन करून होईल तेव्हा मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे की तुम्हाला मी या व्लॉगमध्ये काय काय केलं आहे ते तुम्हाला समजून जाईल.
हे बघा किती मिनी मिनी शंख आहे त्याच्यामध्ये, कारण हा मिनी समुद्र आहे, मग मिनी शंख आहेत. हा हा, तू टाकू नकोस रे मयंक, म्हणजे माझ्या हातात देत जा तू, म्हणजे की मी इथे ठेवून देईल.
दीदी दीदी.
डब्यात ठेवून झालेले आहेत. आता आम्ही काय करू, ह्याच्यामध्ये पाणी भरू. आता हे बघा, तुम्हाला जरा मी shells भरलेला आवडले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मी shells कशा पद्धतीने भरले आहेत. हे बघा, जरा तुम्हाला हे आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी ह्याच्यामध्ये पाणी भरून घेते. हे जे shells आहेत ना, हे ना पाण्यावरती ना असे तरंगतायत, एकदम असे वरून असे तरंगतायत हे. आणि हे काम ना तुम्ही घरात नका करू, गॅलरीत करू शकता, कारण की ना घरात कसं ओलं होईल आणि कोणीही पडू शकतं त्याच्यामुळे. हे बघा, आता माझं शेल सेट अजून मी ह्याच्यामध्ये हे असे भरून टाकते. जास्त नको टाकूस हा, नाहीतर ते shells तुटून जातील.
मग चालू ठेवलं तू.
बंद कर, बंद कर, बंद कर. आता हे बघा मस्तपैकी shells, दगड. हे बघा किती छोटासा शंख आहे.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.